सव्वीस अकराच्या हल्ल्यातील शहीद वीर जवानांना ठाण्यातील शहीद उद्यानात श्रद्धांजली शिवसेना नेते राजन विचारे देशासाठी शहीद झालेले वीर जवान नेहमी स्मरणात राहावे यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक ते बारा सिद्धेश्वर तलाव परिसरात सन दोन हजार दहामध्ये शहीद उद्यानाची निर्मिती केली या उद्यानात गेली पंधरा वर्ष देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात येत आहे मुंबईत सव्वीस अकरा रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपल्या वीर जवानांना प्राण गमवावे लागले होते त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम दरवर्षी केला जातो या कार्यक्रमाच्या समारोपास महापालिकेचे अग्निशमन दल पोलीस दल भारतीय सैनिक यांनी श्रद्धांजली अर्पण केली आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या समवेत बाल युवकांचे देशभक्तीवर सुंदर नृत्य सादर झाले त्यावेळी भारतीय सैन्य दलातील कॅप्टन निकम सेवानिवृत्त कॅप्टन राजू शांताराम पाटील नवपाडा पोलीस स्टेशन वरिष्ठ निरीक्षक अभय महाजन निवृत्त पोलीस अधिकारी सोनवणे प्रमुख केदार दिघे शहर प्रमुख प्रदीप शिंदे उपशहर प्रमुख वसंत गवाळे सचिन चव्हाण ठाणे शहर समन्वयक राम काळे ठाणे जिल्हा संघटक रेखा खोपकर शहर संघटक आकांक्षा राणे महिला उपशहर संघटक मंजिरे धमाले युवा अधिकारी सौरभ निकम माजी स्थानिक नगरसेविका नंदिनी राजन विचारे माजी नगरसेवक मंदार विचारे परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक प्रमुख शिवा जिवाजी कदम राजू मोरे शाखा प्रमुख धोंडू मोरे तानाजी कदम तसेच सर्व विभाग प्रमुख शाखा प्रमुख महिला आघाडी शिवसेना युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते